आय काय करते?
आज होळी
आज होळी निवद दाखवला का? होळी म्हणजे रंगपंचमी का का?
ती बोंबलाची होळी असते.
बोंबलायचं का आता?
शिमगा.
शिमगा का? आणि मग रंगपंचमी कधी असते?
रंगपंचमी 2 दिवसांची, 5 दिवसांनी असते.
5 दिवसांनी, 19 तारखेला रंगपंचमी. आता नाही ना कलर बिल लावायचा? आता बोंबायचं का फक्त? चला घ्या ताट बिट वाजवायचे. हा.
ती वाजवायची.
चल, हे कुठे आहे आपला कृष्णा? कृष्णा, आता बारामतीमध्ये सगळीकडे जागोजागी होळी पेटवायला लागल्यात आणि आमची पण या ठिकाणी होळी पेटवलेली आहे. कृष्णा, अरे ते ताट आणखी वाजवाय बिजवायला. आता बघा, इकडं पण होळी करायला लागलेले आहेत.
हॅलो. तू ये खाली लवकर, ती पेटवलंय. खाली ये की वर, खाली ये.
कृष्णा, थंडी लागते का?
येते मग.
नाही?
खालीच थांबणार, तू आवरून ये पटकन पेटव.
पिवडे कुठे गेली पिवडे? उयू पिऊ, तुला कुठे नेऊ?
राणी.
राणी, थोडं होत ना त्यात पाणी.
भुजन किती.
ए कृष्णा, तुझा फोटो काढतो चल.
बघा ना किती छान पेटली सर.
चला ना, बॉम्बला की, चला की.
थांबा किती.
तिला निवड दाखवायचं अजून.
तुझी मम्मी कुठे आहे?
ए, करू का आम्ही पूजा करू? होय, आम्ही पूजा करू.
हा, करा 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 करा, पूजा करा.
करा.
ला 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 ला.
भारी पेटली सर एकदम.
हा ना.
सही.
हा ना, शेकायचे का?
अशीच पेटली पेटली पाहिजे.
होय.
ठेवलंय कुठे ते लाकडं कुणी रचलं?
हा, चांगली लाकडं रचल्यात का तो, म्हणजे चांगली रचल्यात असं म्हणलं. कृष्णा.
मग कोणी केली या?
होय म्हणायचं.
बघ, पिवडे कशी गंध लावते.
ते नव्हता.
पुड्या.
विचार की आईला. आई मावशी कोणी केली हो? बघितलं. त्याने नुसती पेटावली.
पुढे केल्यावर काय झालं?
पेटावली नुसती.
वा, कुठे गेलता? दिसलेच नाही 2-4 दिवस. देवाला वय. दिसलंच नाही हो.
सारखं बाजूला गाडी लावू द्या.
करा पूजा करा, चला. कधी वरडायचं तेवढं सांगा. जा की ताट बीट आण जा. आणि तू पण नेमकं लाईटीच्या खांबाजवळच पेटावली या. हा, <laughs> आता गरम गरम लाईटीचा खांब पगळ की राणे.
गप्पा सर, भ्या नका दाखवू.
कुस्तीला बसले आणि बसले.
भ्या वाटतंय मला बी पेटव.
लोक इकडं पण पेटावले बाबा. गरम झालं काय? गरम उई, गरम झालं. पिवडी कुठे आहे? पिवड्या.
टाक लांबनच.
सर काढते तसलं.
हा.
टाक ते
यो लय उब लागते घनसर.
हा ना.
थांबा की, व्हिडिओ काढू नका आणखी ती होतंय.
काय होतंय?
उवळ की, ताट घेऊन उवळ.
आलं माझं बबुड, आलं माझं पिल्लू.
बस बस, सोड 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 सोड.
कसं शूटिंग करत? पिवड्या, स्माइल कर, स्माइल स्माइल.
लाव तिथं गुलाल लाव.
तिकडे बघ, होळीकडे बघ, होळीकडं.
पड पाय इथं, पाय पड, पाय पडा.
इकडे बघ माझ्याकडं. हा, स्माइल.
तो गुलाल टाक तिथं, गुलाल टाकायचं, पाय पडायचं.
डोक्यावर हात ठेव, डोक्यावर हात ठेव, डोक्यावर हात ठेव,
बाजूला ठेवलं का त्यात टाकलं निवत.
त्यात टाकलं, त्यात नंगच असतो बाजूला, नुसतं तेच असतं.
कमरावर हात ठेव, कमरावर हात ठेव, कमरावर हात ठेव.
हे असे ठेवले तसे ठेव.
कृष्णा
अगं ती
एका दगडावर ठेव की.
काय करतोय?
दगडू दगडू बाकर दगडावर ठेव.
कृष्णा, बूट काढ के रे. बूट बूट काढ के. काय होळीला पाणी घालतोय का काय?
कोण?
तुला नाही दिला.
थांब बाबा, थांब. चिंबू पळ.
शंभू, पळ पळ, लहानपणी लय पळायचा.
हा. हा, पळ हा. ए, राधा पळ, राधा चल पळ.
पळ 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 पळ, बॉम्बला.
मग लय बोंबला तर पळ की.
ए, ढकलायचं नाही दुसऱ्या. थांब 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 की, थांब की, थांब की.
बघ चांदो मामा कस काय. बघ चांदो मामा, चांदो मामा तर लयच उजेड आहे बाहेर. अय, एका जागी असतं का?
ए, जा की तू, येडं घाल की इकडं.
येडं घालायचं का?
पिवडी बी येडं घालाय आली.
हा, येडं घालायचं.
आणि हिने पण बघ की सराट्यातच होळी मांडली, पायाला सराटे धरून.
नाही पळ काय होत. जरा लांब चालायचं.
बॉम्बला सर, बॉम्बला.
ह्याच्यावर चल की.
माझा बाबू.
ये येडं घालायचं, चल.
करायचं लग्न कोण? ए.
ए, बमला जास्त.
वरडा की बॉम्बलाच असतं. हो. काय राव तुम्ही करताय?
बोंबल कृष्णा, बोंबल.
ए मम्मी.
किती येडा असतं का?
काय आपल्या घरात एवढं घालायचं?
किती पण असते तर.
चार पाच.
आता गावाकडे पहिलं कसं बोंबलाय भारी वाटायचं, पण इथं उगाच असं वाटतं की कोणीच बोंबलताना दिसत नाही, आपलं कुठं कालवा करायचं.
बापूजी.
तिथले स्थायिक लोक बोंबलले की आपण बोंबलायचं.
आपण
हा हा हा, आणि येडं तू येडं हाण हो हा.
आमचं पण काय झालं, आमचं पण झालं. कधी यायची तिची मम्मी? यायची तिची मम्मी सगळ्यात उशीर असतो कार्यक्रम. तेवढं त्यांचं तेवढं तेवढं छोटच असतं त्यांचं.
आम्ही तिकडे होतो, पहिलं होतो खाली राहायला, सगळ्यात मिळून.
ही हा कसं होळी पहिली कशी असायची, गल्लीत पेटवायची आणि सगळ्यांनी तिथे येऊन त्या त्यांची लाकडं, ती गौऱ्या पूजा वगैरे करायचे.
हा, मोठी मोठी असते. मुंबईला तर किती मोठी असते.
आता इथं कसं असतं माहिती आहे, तुमच्या फॅमिली तुम्ही करा, तुमच्या तुम्ही करा असं. आता ही 2 रुपयाचा डॉलर आहे, पैसे
आपल्या गावाकडे तसं काय.
अगं हाय की मम्मा, मम्मीने आणलाय की घरात.
टाकायचं असतं म्हणतात. कुठं टाकू काय?
टाक मध्ये मध्ये खाल्लं, मध्ये टाकायचं.
कृष्ण थांब, परत टाक.
टाकला.
बस की.
इथे येतं एक 2 रुपये. नको बाबू नको. आय पोळ तुला. पोळ बरं काय आता.
ए ती गरम झालाय टोकाय त्या पोराच्या हातात द्यायची.
आय गरम झाला असेल. आय गरम झालाय का?
काढायचं रस्तो आता लगेच.
ते दुसरा टाकलाय त्याने इकडे पल्ला म्हणून.
सोड आतमध्येच लाव. ती पण टाकी आतमध्येच.
दोन टाका. कशाला आता काढून घेतला?
ते गेला घ्या.
किसने घेती.
नको पोहतोय.
राणे काय बनव जेवायला?
पुरणपोळी. या जेवायला.
जेवायला
का हो?
आमच्यात पण केलंय पुरणपोळी. राधू पप्पा कुठे आहेत का बापू?
पप्पा मग येऊन गेलं.
काय तो जेवून गेला का? जेवून गेला बाई. चला बास की आता.
नारळ टाकायचा ते नारळ घेतोय ना.
हो, नारळ कवा टाकायचं? ते ओला बिला असला तर जळच नाही, वाळला असला तर जळत.
आली पाया पडायला घरची लक्ष्मी. येले मेरे पैर. थांब की हात पाय तोंड तर दुधी पूजा का बाहेर ना आलोय. काय आशीर्वाद देऊ तुला? अयो मला वाटलं रडते का काय,
होय, आज कुठं दिवस उगवला म्हणाल पाया पडायला.
मला असं झालं.
काय माहिती बघ की.
त्याला कपडे तर अंगात घालते की कपडे.
मला तोंडात पाय धुवायला बसलोय जरा थांब जरा मला.
मोबाईल मध्ये असं बोट.
पुरणपोळ्यांचा स्वयंपाक इथं आहे. असे घुसघुशीत लसलशीत तांबडा पांढरा रस्सा असल्यावाने आमटी. लहानपणी अशी आमटी पोळी खायला खूपच मी उत्सुक होतो, पण आता नाही खाऊ वाटत पुरणपोळी, आहे ना? तुला काय वाटते का? आणि संध्याकाळी झोपताना पूजा तशी खरकटी भांडे ठेवायची नसतात असं लय कमेंट आल्यात लय. हो काय पूजाने किती मनाव घेतलं बघा, लगेच भांडे घासून ठेवली. आजचे दिवस घासतील पण उद्या रोज घासायचे. संध्याकाळी झोपताना अजिबात भांडे ठेवायचे नाही तर दलिंद्री लागते. एकतर लय मोठी लागली आपल्याला, कळलं का?
हा हा
हा आणि संध्याकाळी झोपताना नवऱ्याचं पाय चोपत जा.
हा.
नवऱ्याच्या पायामध्ये लक्ष्मी असते. विष्णू भक्ती नागावरती झोपून ती लक्ष्मी ती कसं पाय चोपत असते. चोपत जा पाय. काय झोपले म्हणजे उगं गारगोर गारगोर गोरत राहते. आईला सांग जरा पाय चोपा बिपायला. नवऱ्याच्या पायात लक्ष्मी असते का नाही? तू कधी बघितलं का?
अरे होय, तुझी बायको आणि तू नवरा बायको बघून घे, मी काय सांगायची.
हा तसं नाही म्हणत मी. तू कधी बघितलं का ती नागावरती एक देव झोपलेला असतो विष्णू? काय कुठला देव आहे ते? नागावर झोपून ती लक्ष्मी बघ त्याचे पाय चोपत असते. कुठला देव आहे तो?
दिवसेंदिवस आहे.
विष्णू देवाचं का नाही? मग ती बायको का पाय चोपते सांग?
दिवसेंदिवस.
देव देवतापासून चालत आलाय बायको चोपणेच म्हणतोय <laughs> पाय चोपणे. हा तिचा हात सरळ कर.
लाव चोपायला चुकते ती काय नाही म्हणते का तुला?
कुठे आहे? कुठे गेली हो पूजा? इथं होती की आता गेली कुठं?
लाईट येईल.
अरे थांब, गाड शंभू नाही आला अजून.
लाईट झोपले मग.
गाडी घेऊन गेले पोरग.
ए चल तर.
पसारा घालून ठेवलाय की.
घे तेल, चल चोप.
काय?
पाय काय चोप. चोप.
तुम्ही जायचं फिरायला कुठं बी.
कुठे जाय, कुठे गेलं फिरायला? जेवण केलं पण पोट काय अजिबात भरलं नाहीये, कारण हिने केलं तर आमटे भात आणि डाळ आणि भजीन बिजीन तसलं का त्याने पोट भरत नाहीये. असं वाटतंय काहीतरी तिखट मकट करून काहीतरी खावं असं वाटायला लागले मला. पण इथं काहीच नाहीये, काय करू? रात्रीच्या 10 वाजता आईस्क्रीम अँड चिकन शोरमा आणलेला आहे, पण पोरं सगळी झोपलेली. तर आई, तुला खायचं आईस्क्रीम? ये खा. शंभू, धर खा आईस्क्रीम. हां. खा रबडी आईस्क्रीम. बस का आणायचं अजून काय? तूच म्हणले ना येताना आईस्क्रीम आण.